आता तुम्ही बघू शकता, घरातून बाहेर निघायला जागा नाही. हो का, इकडं पार पाणी येतंय, जवळजवळ गोठ्या इतकं पाणी या, लोक घसरून पाण्यात पडतात.
बघा, आमच्या तर घरात पाणी शिरले, आम्ही काय करायचं?
हा, मग आता ह्यांच्या घरात पाणी शिरलं तर त्यांनी काय करायचं? पंचायतीने ह्याची काहीतरी दखल घेतलीच पाहिजे ना.
तुमचं घर कुठे आहे मावशी?
हे काय आमचं घरी पत्र्याचं, आम्ही कसं राहायचं गरिबांनी? हा.
या दाखवा थोडं तुमचं घर दाखवा. या साहेबराव, या थोडं पाण्यातूनच या. आता काय करता?
बघा, आमच्या तर घरात आम्हाला झोपाय जागा नाही, कसं राहायचं आम्ही?
आपण आपण विकास कामातून रस्ता काढत आता मावशींच्या घरी आलेलो आहे. नाव काय मावशी तुमचं?
उषा प्रकाश ठोंबरे.
आता घरामध्ये दाखवा. जे ह्या पाण्याचा इकडं ही वल पसरते ते पाण्यामुळे, ह्या पाण्यामुळे पसरते का इकडं?
हो हो.
आता ह्याच्यात मग कसं अडचण काय तुम्हाला होते का ह्याची?
मग काय, आम्ही काय खायचं त्याच्यात राहून? कसं खायचं, कसं झोपायचं?
तुम्ही?